भारतीय जनता पार्टीचा अधिकृत जाहीरनामा प्रसिद्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी, सामान्यांसाठी कोणकोणत्या बाबीचा उल्लेख केलेला आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्वाची बाब गेल्या 6 महिन्यामध्ये जर कुठली असेल तर ती म्हणजे शेतकरी कर्जमाफीची मागणी करत होते आणि त्यामुळं भाजपनं त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये अर्थात वचननामा, जाहीरनामा जो काय आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीचा उल्लेख त्या ठिकाणी केलेला आहे. मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो आहे. त्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे काय की शेतमालाला भाव मिळत नाहीये. आता आपण बघतो की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण तोच मुद्दा होता की सोयाबीन, कापूस किंवा इतर शेतमालाला भाव मिळत नाही आणि त्यानंतर सरकारकडनं त्या पद्धतीचे पावलं सुद्धा उचलण्यात आले, पण तरी सुद्धा भावामध्ये या ठिकाणी वाढ होताना दिसत नाहीये. तर त्याच्यासाठी सरकारनं काय केलेलं आहे की जो काय हमीभाव ठरवून दिलेला आहे. आता सोयाबीनला हमीभाव काय ठरवून दिलेला आहे 4892 रुपये, परंतु सोयाबीन मार्केटमध्ये आज 4000 ते 4,500 दरम्यान विकते आहे. तर जे काय सरकारचे खरेदी केंद्र सुरू होत आहेत तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात नोंदणी करायची आहे, कारण की तिथं नोंदणी केल्यानंतर तुम्हाला तो 4892 रुपये इतका भाव मिळू शकतो. आणि नोंदणी केल्यानंतर पुढचं म्हणजे काय की यांच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये काय आहे की 20% इतका इन्सेंटिव्ह देणार आहेत. आता हे 20% इन्सेंटिव्ह म्हणजे काय की त्यांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे की शेतकऱ्यांना MSP वर 20% इतकं अनुदान दिलं जाईल. म्हणजेच काय की बाबा MSP किती आहे 4892 रुपये, मग 20% त्याचे 20% किती होतात जवळपास 900 काहीतरी रुपये होतात. म्हणजेच तुम्हाला 4892 रुपये जो भाव आहे तो भाव तुम्हाला तो इन्सेंटिव्ह मिळाल्यानंतर जवळपास 5800 ते 5900 रुपये म्हणजेच 6000च्या जवळपास तो भाव तुम्हाला मिळू शकतो. परंतु तो भाव जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुम्हाला नाफेडला खरेदी त्या ठिकाणी नोंदणी करा, पहिले हमी भाव घ्या आणि दुसरं म्हणजे त्यानंतर तुम्हाला 20% इन्सेंटिव्ह मिळणार आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर आहे त्या परिस्थितीमध्ये, आत्ताच्या परिस्थितीमध्ये जर तुम्हाला या गोष्टीचा फायदा घ्यायचा असेल तर मी तुम्हाला एक गोष्ट फोडून सांगतो, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर आपल्याला माहिती आहे की सरकार म्हणजे नरेंद्र मोदी सरकारनं PM किसान सन्मान निधी सुरू केलेला होता. त्याच्या माध्यमातून शेतकऱ्याला वर्षाला 6000 मिळत होते आणि त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आल्यानंतर त्यांनी ते सुरू झालं, म्हणजे 6 आणि 6 12,000 मिळत होते. तर त्याच्यामध्ये 5,000 म्हणजे 3,000ची वाढ केलेली आहे, 12 आणि 3 15 असं वार्षिक आता ती 15,000 रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे काय, सरकारची आधी मानसिकता दिसत नव्हती कर्जमाफी करण्याची आणि शेतकऱ्यांची ती खूप मागणी होती. तर आता स्वतः भाजप हा प्रमुख पक्ष आहे सत्तेमधला सध्याचा, तर भाजपच्या जाहीरनाम्यामध्ये पहिलाच शेतकऱ्यांसंदर्भातला मुद्दा जर कोणता असेल तर आम्ही संपूर्ण कर्जमाफी करू. त्यामुळे तो मुद्दा महत्वाचा आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं. आणि बाकीचा जो निर्णय घेतलेला आहे की इन्सेंटिव्ह देण्याचा तो पण महत्वाचा आहे की जागतिक बाजारपेठ किंवा भारतीय बाजारपेठेमध्ये भाव मिळत नसेल तर तो भाव देण्यासाठी जो प्रयत्न होतोय तो कौतुकास्पद आहे, परंतु अजूनही धोरणात्मक निर्णय होणं गरजेचे आहेत. आणि शेतकऱ्यांच्या सोयाबीन असेल, कापूस असेल, इतर शेतमाल असेल त्याला भाव मिळणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे त्याला जर भाव चांगला मिळाला तर मग त्याला कर्जमाफीची सुद्धा त्या ठिकाणी गरज पडणार नाही. त्यानंतर त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सामान्य लोकांसाठी बघायला गेलं तर लाडकी बहीण 1500 वरनं 2100 रुपये त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. त्यानंतर कुटुंबांना अन्नपूर्णा योजनेतून मिळणारे मोफत गॅस सिलेंडर यापुढे मिळत राहणार असाही उल्लेख आहे. आणि जवळपास आतापर्यंत त्या महिलांना 7,500 रुपये मिळालेले आहेत आणि इथून पुढे पण 2100 रुपये महिना मिळत राहील लाडकी बहीणचा. अशा पद्धतीचा एक ओझरता मी तुम्हाला भाजपचा जाहीरनामा शेतकऱ्यांच्या दृष्टीचा महत्वाचा सांगितलेला आहे. तुम्हाला याबद्दल काय मत आहे कमेंट्स वरून सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेला बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.